नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
श्री गणेशोत्सवानिमित्तानं सार्वजनिक मंडळांना वेगवेगळे देखावे सादर करण्यासाठी लाखो गणेश भक्त गणपतीचा देखावा बघण्यासाठी शहरांमध्ये येत असतात. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील असतो. तसंच जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलीस स्टेशनकडून सात ते अठरा तारखेपर्यंत तडीपार करण्यात आले. या संदर्भात उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली.
गणेशोत्सव निमित्ताने आपण काही कारवाई केली सर, काय नेमकं कारवाई झाली?
माननीय वरिष्ठांच्या आदेशाने, माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशाने गणेशोत्सव काळामध्ये पोलीस स्टेशन हद्दीतले जे सराईत गुन्हेगार आहे, जे बॉडी ऑफेंडर आहे, जे गुंडा गुन्हेगार आहेत, जे जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे जे गुन्हेगार आहेत, अशा गुन्हेगारांना बी एन एस कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे हद्दपार करण्याचे आदेश झालेले होते. तर माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम यांनी आम्ही प्रस्ताव पाठवलेले तेवीस लोकांपैकी तेवीसशे तेवीस बी एन एस एकशे त्रेसष्ट प्रमाणे हद्दपार केलेले आहेत गणपती उत्सव काळामध्ये दिनांक सातपासून ते अठरा तारखेपर्यंत. तर असे लोक आता हद्दपार केल्यानंतर जर हद्दीत मिळून आले तर त्यांना त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक आणि युनिट वन, युनिट दोन गुन्हे शाखा आणि गुंडा पथक यांच्यातर्फे यांच्यामार्फत त्यांचा शोध घेतला जातो. तर काल उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हे शोध पथकाने तीन जे हद्दपार केलेले आरोपी आहेत त्यांना आम्ही त्यांच्या विरुद्ध आम्ही सरकारतर्फे फिर्यादून बी एन एस कलम दोनशे तेवीस प्रमाणे कारवाई केलेली आहे. तसेच गुंडा पथकने देखील एक आरोपी आणून त्याप्रमाणे आम्ही बी एन एस दोनशे तेवीस प्रमाणे चार आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तरी ह्या कारवाई दरम्यान बी एन एस एकशे त्रेसष्ट प्रमाणे जे हद्दपार इसम आहेत त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा नाशिक शहरात येऊ नये, जर ते मिळून आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची दक्षता ठेवलेली आहे आणि त्यांचा शोध सर्वत्र पथक नेमलेले आहेत, ते शोधत आहेत.